मंडळी, champa shashti सात डिसेंबरला शनिवारी असणार आहे. या दिवशी तळी भरण्याला विशेष महत्त्व असल्यानं हे एक काम या दिवशी आवर्जून करावं असं सांगितलं जातं. पण आता तुम्ही म्हणाल, चंपाषष्ठीला तळी भरलीच पाहिजे का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर याबद्दल तर जाणून घेऊयाच. शिवाय तळी भरण्यासाठी लागणारं साहित्य काय, त्याची तयारी कशी करावी, तळी कशी भरावी हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालाय आणि मार्तंड भैरव षडरात्रोत्सवही सुरू झालेत. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस षडरात्रोत्सव असतो. सात डिसेंबरला champa shashti आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी कशी भरावी हे जाणून घेण्याआधी चंपाषष्ठीच्या दिवशी शुभमुहूर्त कधी आहे हे बघूया. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून पाच मिनिटांनी षष्ठी तिथी सुरू होणार आहे आणि ही तिथी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार सात डिसेंबर शनिवारी रोजी champa shashti असेल. या दिवशी शंख किंवा घंटा ध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणेच अभिषेक आणि पूजन करावं. परंपरेनुसार कुळाचार आणि कुळधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य, त्यात बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य, त्याचबरोबर पुरणपोळी सुद्धा करावी असं सांगितलं जातं. आता चंपाषष्ठीला पूजा विधी कसा करावा हेही बघूया. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव असतो. सहा दिवसात मार्तंड भैरव देवाजवळ नऊ तेलाचे दिवे लावले जातात. त्याचबरोबर विधिवत खंडोबाची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक धान्यांचे पीठ म्हणजे ठोंबरे, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचं भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. त्याचबरोबर दिवे ओवाळणीची देखील पद्धत आहे. चंपाषष्ठीचं महत्त्व असं की भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचं रूप घेतलं होतं. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपलं आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जातात. हा खरा षडरात्रोत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपानं प्रकट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी ते सोडले जातात. सहा दिवस देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवतात. देवाला बेल, दवणा आणि झेंडूची फुलं फार प्रिय म्हणून ती आठवणीनं वाहिली जातात.
खंडोबाच्या उपासनेत भंडाऱ्यालाही फार महत्त्व आहे. शिवाय खंडोबाच्या कुळधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी विशेष नैवेद्य केला जातो, ज्यामध्ये कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत असतंच असतं. शिवाय देवाला नैवेद्य देण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणं म्हणजे काय, तर एका ताम्हणात विड्याची पानं, पैसे, सुपारी, भंडारा आणि खोबरं हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्यानं तीन वेळा म्हणत उचलतात. नंतर दिवटी बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरं उधळून प्रसाद वाटला जातो. तर अशा प्रकारे तळी भरली जाते. म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी आवर्जून तळी भरावी असं सांगितलं जातं. या संबंधित सविस्तर माहितीचा एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. तरीसुद्धा एकदा थोडक्यात चंपाषष्ठीला तळी कशी भरावी हे बघूया. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणं हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरतात. आता तळी भरण्यासाठी लागणारं साहित्य कोणतं, तर कुळातील खंडोबा देवाचा टाक, विड्याची अकरा पानं, पाच सुपारी, दोन खोबऱ्याच्या वाटी, एक तांब्याचा कलश, एक ताम्हण, भंडारा म्हणजे हळद, कुटुंबातील सदस्यासाठी टोपी, बसायला आसन, एक दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठी देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे तो आधीच तयार करून ठेवावा. तळी भरणं हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणं आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावं. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याची पानं टाकून त्यावर खोबरं वाटी ठेवावी. ताम्हणामध्ये हा कलश, विड्याची पानं, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावं. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावं. समोर ठेवलेलं ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावं. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्यानं, शक्यतो कुटुंबातील प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ताम्हण ठेवावं. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण उचलावं. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. ताम्हण वर खाली करताना मात्र सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरतीही म्हणावी. तर अशा पद्धतीने सात डिसेंबरला असणाऱ्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही सुद्धा तळी भरू शकता.
तळी भरण्यासाठी अगदी साधी सोपी पद्धत आहे. यामुळे आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद सदा आपल्यासोबत राहतात आणि कायम कुलदेवतेचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर राहतो असं सांगितलं जातं. आता ज्यांच्याकडे तळी भरली जात नसेल त्यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी काय करावं, तर चंपाषष्ठीच्या निमित्तानं मल्हारी महात्म्य वाचावं आणि भगवान शिवशंकराच्या सर्वात प्रभावी अशा महामृत्युंजय जपाचं पठण करावं. भगवान शिवाच्या महामृत्युंजय जपाचं पठण केल्यानं मनात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. शिवाय मंत्रोच्चारानं आजारातून बरे होण्याची सकारात्मकता निर्माण होते. मानसिक आरोग्य सुधारतं, मृत्यूची भीती कमी होते. अशा वेळी मन शांत करून भगवंताची उपासना करण्याबरोबरच महामृत्युंजय मंत्राचा जप केला असता अनेक प्रकारचे फायदे होऊ शकतात. हा मंत्र केवळ स्वतःसाठीच नाही तर अपत्यजनांसाठी, मित्रपरिवारातील आजारी व्यक्तींसाठी आणि स्वतःसाठी प्रार्थनारूपी करता येतो. महामृत्युंजय मंत्र पुढील प्रमाणे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षे मातृतात. भगवान शिवाचा हा सर्वात शक्तिशाली मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र मानला गेलाय. या मंत्राचा जप केल्यास अकाली मृत्यूची भीती कमी होते आणि दुर्धर आजारही बरे होतात. त्यासाठी भक्तिभावानं या जपाचं मंत्रोच्चारण करावं असं सांगितलं जातं. या मंत्राचा अर्थ असा की आम्ही त्रिनेत्रधारी भगवान शिवशंकराची उपासना करतो. ते या सृष्टीचं रक्षण करतात, आमचे जीवन समृद्ध करतात. एवढंच नाही तर मृत्यूच्या भयापासून आम्हाला मुक्त करतात. तर चंपाषष्ठीच्या निमित्तानं तुम्ही सुद्धा महामृत्युंजय मंत्राचा जप नक्कीच करू शकता. तर मंडळी, तुमचं कुलदैवत खंडोबा आहे का आणि तुमच्याकडे सुद्धा तळी भरली जाते का? चंपाषष्ठीच्या निमित्तानं खंडोबाला प्रसन्न करण्यासाठी तुमच्याकडे कोणत्या विधी केल्या जातात कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.